गाडी घेऊन खाली जाते अँब्युलन्स. सुंदर अशा पाच गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष इकडं डॉक्टर पळतोय. कोरेगाव प्रथम क्रमांक 80,999, द्वितीय क्रमांक 50,555, तृतीय क्रमांक 30,333, चतुर्थ क्रमांक 20,222.
कुठला या मैदानातला आणि 35 मध्ये धुरळा उडायला लागला, कारण रान मातीचा आहे आणि रान कसाचा आहे, इथं सगळ्यांचाच कस पणाला आहे. कोण होतोय 35वा गट विजेता
आणि 36 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण भरतोय सीमेला पात्र? अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग.
कुंडलकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला 37 मध्ये अतिशय सुंदर परत एकदा मोराचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 35 ची विजेती बाळूमामा प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न श्री तेजस कुस्पे अजय महाराज कुस्पे फलटा.
गाडी पळते ती.
गाडी क्रमांक 35 ची विजेती बाळूमामा प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न श्री तेजस कुस्पे अजय महाराज कुस्पे फलटा.
गाडी पळते ती.
दिव्य मैदान आणि या मैदानातला 39 गाडी एक गाडी बाहेर गेली, बाहेर गाडी लक्ष द्या. गाडी क्रमांक 39 पळतोय, गाडी पडे आली. 39 पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कुठला बैलगाडी मालक ठरतोय सेमीला पात्र. अतिशय सुंदर. हे बैलगाडीच्या क्षेत्रात पायाचा मारा, इथं सगळ्यांचाच कस पणाला. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. दोन गाड्या कोण घेतोय सेवाच्या क्षणाला निकाल. अतिशय सुंदर. क्रांती केसरीचा भव्य दिव्य अशा मैदान, या मैदानातला 43वा गट मागे धुळा उडतोय. कुठला बैलगाडी मालक करतोय सेमीला पात्र. अतिशय सुंदर. बघा 42 पोहतोय आणि 42 मध्ये अतिशय सुंदर अशी गाडी होते. गाडीवरती लक्ष द्यायचं आहे. अतिशय सुंदर.